हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये दोन हजार अठरापर्यंत जो भूगोलाचे पी वाय क्यू analysis पाहिलं होतं. आता आपण पाहूया दोन हजार एकोणवीसचे पी वाय क्यू. एकोणवीसमध्ये प्रश्न क्रमांक सहासष्टपासून आपल्याला दिसत आहेत भूगोलाचे प्रश्न. तर पाहूया आपण दोन हजार एकोणवीसच्या पेपरमधले भूगोलाचे प्रश्न. परत प्रश्न दिसतोय परिकल्पनावरती. या आधीसुद्धा तुम्हाला मी हे सांगितलं होतं की चारही परिकल्पना पाहून घ्या. सो त्या आणि यातल्या एक्स्ट्रा ज्या असतील त्या परिकल्पना तिथे पाहून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा असा भूखंड वहन सिद्धांत आहे, सो ते आपल्याला पाहून घ्यायचं आहे. पृथ्वी अंतरंगावर हॉट टॉपिक सांगितला. पृथ्वी अंतरंगावरती पुढचा प्रश्न आहे निकेल आणि लोह गाभा कशापासून बनलेला आहे वगैरे. सो पृथ्वी अंतरंगावरती पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे खडकाच्या दख्खन पठारावरती. तर दख्खन पठारबद्दल आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. पुढचा त्यातलाच टॉपिक आहे ते म्हणजे खडक आणि खडकांचे प्रकार, आणि इकडे खडक दिलेले आहे. सो खडकांचे प्रकार पाहायचे, त्यांचे एक्झाम्पल्स काय काय आहेत ते पाहून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतर आकृत्या दिलेल्या आहेत आणि कुठली कशाची आकृती आहे ते विचारलेलं आहे. सो ते आपल्याला तिथे पाहायचं आहे. भूरूपांचे आकार हा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन. याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला सौरशक्तीवरती. सो सौरशक्ती हा आपला टॉपिक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे स्थानिक वारे आणि आढळणारे प्रदेश. सो हा आहे आपला नेक्स्ट टॉपिक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मृदा आणि मृदेंचे प्रकारवरती. हा हा वारेचा झाला. त्याच्यानंतर हा प्रश्न जो आहे मृदेचे प्रकार आणि पिकं विचारलेले आहेत की कुठल्या मृदेत कुठलं पीक येतं, तर मृदा प्रकार आणि इथे आपण पिके हा सुद्धा लिहून घेऊया. त्यानंतर पुढचा आहे खडक आणि जिल्हे विचारलेले आहेत की कोणत्या जिल्ह्यात कोणता खडक आहे, तर याचे सुद्धा नकाशे आहेत. तुम्ही ज्याकडे दीपस्तंभाचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आहेत आणि देव सौदीमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे ते नकाशाच्या माध्यमातूनच पाहायचं आहे. त्यानंतर आहे पहा, मी तुम्हाला म्हटलं होतं पहिलं पहिलं महाराष्ट्रातलं, भारतातलं, जगातलं पाहिजे, तर इथे पहा पहिलं उपग्रह दळणवळण केंद्र, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा, पहिलं मातीचं धरण, पहिलं जलविद्युत केंद्र असे प्रश्न आहेत. त्यामुळे आता हा एकोणवीसचा पेपर आहे, जास्त काही जुना नाही आहे, तर त्यामुळे ते करणं अपेक्षित आहे आणि तसंही ते आपल्या जीकेच्या दृष्टिकोनातूनही ते आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे मग नदी आणि काठावरची शहरे, हॉट टॉपिक सांगितलं होतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे हवाई वाहतुकीवरती. सो हवाई वाहतूक हा आपला त्याच्यामध्ये रेल्वे वाहतूक असेल तर ह्या वाहतुकीवरती म्हणजे वाहतूक हा टॉपिक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर सी ओ टूबद्दल इथे विधानं दिलेले आहेत. तर सी ओ टूबद्दल जे काही आपल्याला पर्यावरणामध्ये सापडेल ते ते आपल्याला निर्वनीकरणामुळे हवेतील कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढते, प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न तयार करतात तेव्हा मोठ्या प्रमाणात सी ओ टू तयार होतो. तर इथे आपल्याला विधान आणि कारण विचारलेलं आहे. तर आता अशा प्रश्नामध्ये कन्फ्यूज नाही व्हायचं, वरच्याचं खालचं कारण आहे का असं ते विचारलेलं असतं, तशाच प्रकारचे पर्याय असतात. सो शांततेनं पर्याय व्यवस्थित वाचून विचारलेलं काय आहे, योग्य पर्याय निवडा. मग अशा गोष्टीला अंडरलाईन करून आपल्याला तिथे प्रश्न सोडणं अपेक्षित असतं, कारण चूक होण्याची शक्यता असते.
त्यानंतर परत वाऱ्यांवरती प्रश्न आहे आणि भारताचा नकाशा दिला आहे की कुठले वारे आहेत म्हणून, मग चारही वाऱ्यांबद्दल आपल्याला तिथे माहिती असणं अपेक्षित आहे. त्यानंतर परत आत्ताच सांगितलं hot topic, yes hot topic म्हणून सांगितलं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये हरितगृह वायू. त्यानंतर कचरावरती प्रश्न आहे. सो कचरा हा टॉपिकसुद्धा महत्त्वाचा आहे. सो महत्त्वाचा टॉपिक करायचे, कचरा करायचा नाही आपला, काही वाचत बसायचं नाही. महत्त्वाच्या टॉपिकचाही कचरा करू नका आणि कचरा वाचू नका. जे काय वाचायचं आहे ते यातूनच वाचा, म्हणजे महत्त्वाचं वाचा. नेक्स्ट आहे मग आपल्याला सूक्ष्म तुषारांचा हवामानावरील परिणाम विचारलेला आहे. सो पर्यावरण. त्यानंतर लोकांच्या आरोग्यासाठी कुठला घटक कारणीभूत आहे, तर प्रदूषणावरती विचारलंय, वाचून घ्यायचंय. रिओ डी जानेरोच्या परिषदवरती विचारलेलं आहे नाईन्टीन नाईन्टी टूच्या, तर ते वाचून घ्यायचं आहे. सो इथपर्यंत आहेत आपल्याला दोन हजार एकोणवीसमध्ये वीस प्रश्न आपल्या भूगोल या विषयाचे. त्यानंतर पाहूया आपण दोन हजार वीसचा पेपर. तर हा आहे आपला दोन हजार वीसचा पेपर आणि दोन हजार वीसमध्ये प्रश्न क्रमांक सोळापासून आपल्याला दिसत आहेत भूगोलाचे प्रश्न. तर दोन हजार सोळामध्ये हे आपल्याला दिसत आहेत भूगोलाचे प्रश्न. पहिला शहर नदी, नदीकाठावरचं शहर महत्त्वाचा पॉईंट आहे, हे वाचत घ्या. ॲटलिस्ट आपल्याला पेपरमध्ये आलेले शहरं करायचे आहेत आणि इतर महत्त्वाच्या न नद्या आणि त्यांच्या काठावरचे शहरं आपल्याला तिथे माहीत करून घ्यायचे आहेत. आता ह्या काही आपल्या देशातल्या नद्या आहेत का, तर नाही. पॅरिस, जिनिव्हा, बॉन, क्यू इकडच्या दुसऱ्या देशातल्या गोष्टी विचारलेल्या आहेत. सो ते आपल्याला करणं अपेक्षित आहे. खडक श्रेणीवरती प्रश्न आहे. सो खडक श्रेणी. त्यानंतर नदी उगम विचारलेला आहे, पण भारतातल्या नद्या घेतलेल्या आहेत, सिंधू, तापी, नर्मदा, म्हणजे उगम कुठे होतो असं भारतातल्या, महाराष्ट्रातल्या सुद्धा. सो काही महाराष्ट्रातलेही आहेत. सो तिथे नद्या आणि त्यांचा उगम पाहायचा आहे. त्यानंतर लोकसंख्येची घनता. आता हा जो क्वेश्चन आहे या क्वेश्चनमध्ये काय आन्सर दिलेला असेल आयोगाने ते चेक करून सांगा मला, कारण पहा इथे नाशिकची घनताही व्यवस्थित दिली आहे, म्हणजे बरोबर हे दोन बरोबर आहेत, हे दोन चुकीचं आहेत, म्हणून आपल्याला याचा आन्सर कन्फर्म इथे सांगता येणार नाही. सो याचा आन्सर आपल्याला आयोगाने कॅन्सल केला आहे क्वेश्चन का ते पाहावं लागेल. ओके, सो असेही क्वेश्चन येतात, नुसतं घनताच नाही तर लिंग गुणोत्तर सुद्धा विचारलेलं आहे. म्हणजे पहिले पाचच माहीत नाही पाहिजे, तर आपल्याला सगळंच माहिती पाहिजे. आणि ठाणेचं आठशे शहाऐंशी दिलं आहे, सो चूक आहे ते. ठाणे कसं काय असणार एवढी कमी घनता, कारण इतके लोकसंख्या आहेत. एक नंबरवर होता अकरामध्ये, आत्ता कदाचित आता दोन नंबरवर गेला असेल, कारण की आता ठाणे आणि पालघर वेगळा झालेला आहे. बोलून बोलून मी थकले आहे, पण आपल्याला पाहणं अपेक्षित आहे. तर स्टार्ट करूया आपण. पुढचा आहे पहा प्रश्न क्रमांक वीस. इथे आपल्याला इष्टतम लोकसंख्येच्या व्याख्येबद्दल विचारलेला आहे. व्याख्या दिलेल्या आहेत आणि व्याख्यामधून आपल्याला त्यांच्या शास्त्रज्ञांच्या जोड्या लावा असं तिथे म्हटलेलं आहे. सो आपल्याला लोकसंख्येच्या ज्या काही व्याख्या आहेत त्या पाहायच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मृदेवरती. रेगूर मृदा, जांभी मृदा, तांबी तांबडी मृदा, तांबड्या मृदेच्या सेंद्रिय द्रव्याचं प्रमाण कमी असते. महाराष्ट्रातलंच आहे हे, पण आपल्याला तिथे डिटेलमध्ये माहिती आहे आणि महाराष्ट्राच्या बाबतीत हे Combine महत्त्वाचाच टॉपिक आहे. सो आपल्याला ते मृदाचं करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे कोळसा उत्पादनावरती. सो कोळसा. त्यानंतर पुढचा उत्पादन आहे आपला उपोष्ण कटिबंधीय उच्च दाब पट्ट्यावरती. सो हे पट्टा कुठं आहे, परत वाऱ्यांवरचाच प्रश्न आहे तो, ते पाहून घ्यायचा आहे नकाशामध्ये. आणि तुम्ही एकदा ते टॉपिक केला आणि त्याच्यावरचे जेवढे जेवढे मग इयर वाईज आपल्याला प्रश्न दिसतात तर परत जाऊन ते प्रश्न तिथे पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे शेतीवरती. शेती विभाजनाचा परिणाम काय झाला ते विचारलेला आहे. तसं ते अंदाजे सोडवता येण्यासारखा क्वेश्चन होता. सागरी तळावरती तळरचनेवरती प्रश्न येतो, तो सागरी तळ करायचा आहे. त्यानंतर खडक श्रेणी भारत हॉट टॉपिक सो करायचंच आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे नंदुरबार जिल्ह्यातल्या तालुक्यांचा क्रम लावा असं विचारलेलं आहे. सो जे नंदुरबारचे असतील त्यांना हे सोडवणं सोपं जाईल, क्रम लावा असा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रमाण वेळेवरती प्रश्न आहे. सो वेळ हा टॉपिक मी इथे लिहिला आहे. सो प्रमाण वेळ पाहायचं, मग ग्रीनिचची काय आणि किती साडेपाचनं पुढे असतो आपण, मग कुठली हे इतकी इथे इतके वाजले असतील तर आता इथे किती वाजतील, अशा प्रकारचे प्रश्न येतात. सो ते एकदा पाहून घ्या, सोडवता येईल ते. स्टेट बोर्डमध्येच ते दिलेलं आहे त्यामुळे काही कठीण नाही आहे. त्यानंतर पुढचं आहे मोसमी वारे, परत क्वेश्चन. हां पहा किती वेळा वाऱ्यांवरती प्रश्न येतोय. सो आपल्याला हे करणं अपेक्षित आहे. नाही, इथे भूखंड मंच आहे, त्यानंतर इथे वाऱ्यावरती प्रश्न आहे. त्यानंतर इथे नष्ट होणारे प्राणी एकोणीसशे बावन्नच्या पूर्वी नष्ट झाले होणार आहे तसे जाहीर करण्यात आले. सो हे नष्ट होणारे प्राणी कुठले आहेत, रेन एंडेजर इंडेंजर्ड स्पीसीज असं म्हटलं जातं, त्या कुठल्या कुठल्या आहेत ते तिथे पाहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे वसतिस्थान नष्ट होणे खालीलपैकी कोणत्या उपक्रमामध्ये होऊ शकते. सो हाही आपण अंदाजाने लिहू शकतो, तसा तर पर पर्यावरणाशी रिलेटेड आहे. सो वाचूनच एकदा ते घेतलेलं बरं असतं. त्यानंतर पुढचं आहे नॅशनल पार्क आणि त्यांचे राज्य कुठले कुठले आहेत हे विचारलेलं आहे. सो हा आहे आपला नेक्स्ट क्वेश्चन, नॅशनल पार्क आपल्याला पाहायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे ध्वनी प्रदूषणावरती डेसिबल्स विचारले तर आवाजाची पातळी इकडे काय काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात. सो सायन्सच्या दृष्टीनेही हा महत्त्वाचा आहे ध्वनी, आणि इकडे पण इकडे प्रदूषण आहे तिकडे ध्वनी आहे. नेक्स्ट आहे प्राणी जाती आणि त्यांचं महत्त्व विचारलेलं आहे. सो अंदाजे लिहिता येतं, जसं की साप जो आहे तो साप काय करतो मग उंदरांपासून संरक्षण देतो. बेडूक काय करतो कीटकांना खातो. कीटक काय करतात एक प्रकारे परागकण वाहक आहेत. आणि जमीनची सु सुपकता कोण वाढ सुपीकता कोण वाढवते तर गांडूळ, हे आपण अंदाजानेही सांगू शकतो. सो अशा प्रकारे दोन हजार वीसमध्ये आहेत आपल्याला वीस प्रश्न. ओके, आणि आता एकवीसमध्ये पाहूया आपण प्रश्न कुठल्या कुठल्या टॉपिकवरती विचारले होते आणि मग बावीस तेवीसचा एक वेगळा व्हिडिओ करेल आणि त्यामध्ये थोडंफार तुम्हाला कसं वाचायचं ते सुद्धा मी विथ एक्झाम्पल सांगेल. ओके, सो तीनही पार्ट पाहून तुम्हाला भूगोलाचा अभ्यास करायचा आहे. स्टार्ट केला असेल तरी चेक करा की हे पॉईंट आपले कव्हर झालेले आहेत का नाहीत, आणि स्टार्ट केला नसेल तर मात्र पहिल्यांदा ॲनालिसिस करा, उसके सिवा कुछ मत करो. ओके, नेक्स्ट आपला दोन हजार एकवीसचा पेपर प्रश्न क्रमांक सोळा पहिलाच प्रश्न आहे. पहा, लाटांमुळे कुठल्या प्रकारचे भूरूप तयार होतात अशा प्रकारचा तो प्रश्न आहे. क्षरण कार्य होतं लाटांमुळे, लाटा आदळतात ना किनाऱ्यावरती येऊन, अपक्षय होतो मग जमिनीचा त्याच्यावरून. सो भूरूपवरती प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला चतुर्भुज राष्ट्रीय महामार्गाने जोडलेलं नाही आहे असं शहरांचा क्रम, शहरं सांगायचे आहेत. सो हायवेवरतीच प्रश्न तो आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रदेश आणि वाऱ्यांचे नावावरती. सो प्रदेश वाऱ्यांचे नाव. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पर्वत श्रेणीवरती. सो पर्वत श्रेणी विचारलेले आहेत आपल्याला, काराकोरम पर्वत श्रेणी आणि पीर पंजाल पर्वत श्रेणीमध्ये कोणकोणती पर्वत श्रेणी आढळते असा. सो पर्वत पाहायचा आहे. त्यानंतर घनतेवरती प्रश्न आहे, पण आपल्याला हे भारतातलं नाही, देश विचारलेले आहेत. सो तुम्ही देशाबद्दल सुद्धा पाहून घेणं अपेक्षित आहे. म्हणलं काय काय पाहून घेणं अपेक्षित आहे, अपेक्षेच्या बाहेरचं हे आहे, पण काही इलाज नाही आहे, करावं लागणार आहे, कारण आता पोस्टही तशीच मिळणार आहे ना नंतर. नेक्स्ट आहे मग पठारांचे प्रकार आणि पठारांचे उदाहरण विचारलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मग, आणि हे भारत जगाच्या बाबतीतही करायचं, जेवढं करता येईल तेवढं करा, ॲटलिस्ट भारत आणि महाराष्ट्र तरी झाला पाहिजे. जगाच्या बाबतीत नाही झालं तर सोडून द्या, पण महाराष्ट्र आणि भारत सोडायचा नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे मग खनिज तेलावरती. सो खनिज तेल हा आपला नेक्स्ट टॉपिक. त्यानंतर आता कल्पवरती आलेला आहे, तर हे तुम्हाला मला सांगायचं आहे. इतका इंटरेस्टिंग हा टॉपिक आहे की आपल्या पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हापासून हे कल्प कसे कसे निर्माण होत गेले आणि कोणत्या कल्पामध्ये काय काय होतं, कशा प्रकारचे तिथं जलचर निर्माण झाले किंवा प्राणी निर्माण झाले आणि कशा प्रकारचं त्या काळामध्ये वातावरण वगैरे होतं, पृथ्वी आधी घन झाली, थंड झाली, मग ते कशा प्रकारे हे कल्प झाले. तर हे मस्त आहे देसलेच्या पुस्तकामध्ये, तुम्ही हे वाचलं इंटरेस्टिंग आहे, तुम्ही एकदा वाचून घ्या, मज्जा येईल आणि कशा प्रकारे आपला जन्म झाला हे तुम्हाला थोडक्यात लक्षात येईल. सो मग आपल्याला जेव्हा असे प्रश्न विचारले जातात की सर्वात आधी कुठल्या प्रकारचे जीव उदयाला आले वगैरे, तर तेही सोडवणं आपल्याला तिथे पॉसिबल होतं. जुरॅसिक कल्प आहे याच्यामध्ये, तेव्हा डायनासोर होते, म्हणून डायनासोरच्या पिक्चरला जुरॅसिक पार्क हे नाव असेल, हे तेव्हा लक्षात येतं मग वाचल्यावरती. सो तुम्ही हे वाचून घ्या, मस्त इंटरेस्टिंग आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे मग, सो कल्प झालं. पुढचा प्रश्न आहे हिमखंड आणि त्यांचे ठिकाण विचारलेले आहेत. सो बेसिक क्वेश्चनच आहे. नेक्स्ट आहे मग राष्ट्रीय उद्यान आणि ते कुठल्या कुठल्या राज्यात आहेत. सो हाही बेसिकच क्वेश्चन आहे. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पठार दिलेला आहे आणि खंड विचारलेले आहेत. सो पठार आणि खंड पाहिजे आहेत जगातले. तर त्यानंतर पुढचा प्रश्न आहे जनगणनेवरती घनता विचारलेली आहे दोन हजार अकरा, क्रम लावा असं म्हटलेलं आहे, तर तुम्ही लक्षात घ्या. त्यामध्ये कोल्हापूर, पुणे, जळगाव, नागपूर, जळगाव, सोलापूर, त्याच्यामधलं पुणे तर एक नंबरलाच येणार आहे, तर सी इथे आणि इथेच एक नंबरला आहे. सीच्या नंतर काय येणार आहे, नागपूर येणार आहे. सो डी इथे आहे आणि जे चुकलं म्हणजे हेच आहे पा. दोन माहिती असले बाकीचे माहीत नसले तरी उत्तर सोडवता येतं. सो अशा प्रकारे ते करणं अपेक्षित आहे. आणि याचे सुद्धा नकाशात नंबर्स दिलेले आहेत, ते एकमेकांसोबत डिस्कस करणं तिथे अपेक्षित असतं, जे डिस्कशन आपण करतो त्या गोष्टी लक्षात राहतात म्हणून. नेक्स्ट आहे पहा मग शेती अवजारांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते असा कुठला उद्योग आहे, तर हे किर्लोस्कर याचा I think answer होतं. सो हे विचारलेलं आहे.
सो हे एखाद्या वेळेसच आलेला प्रश्न असतो, मग याचं नाही टेन्शन घ्यायचं जास्त. आपले जे जास्त वेळा येत आहेत त्यांचं बा टेन्शन घ्यायचं, ते आपल्या कामाचे पाहुणे आहेत. नेक्स्ट आहे मग नदी आणि धबधबे विचारलेले आहेत. सो कोणत्या नदीवर कोणता धबधबा आहे ते पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतर ग्रह अंतरावरती प्रश्न आहे. सो हा प्रश्न आपल्या सूर्यकुलातली आहे, तर तो तुम्ही तिथे पाहून घेणं अपेक्षित आहे. नेक्स्ट आहे प्रजाती आणि प्रकार विचारलेले आहेत. प्राण्यांच्या प्रजाती दिलेल्या आहेत आणि कशा प्रकारचे ते प्राणी आहेत, नष्ट होत आहेत की वगैरे वगैरे ते विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण कचऱ्यावर. पहा परत आला घातक कचरा. कचरा हा टॉपिक महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे मग औद्योगिक प्रदूषित पुण्या पाण्याचा पुनर्वापर म्हणजे ग्रीन डॉट कार्यक्रम. सो आपल्याला करायचा आहे मग ग्रीन डॉट कार्यक्रम कुठल्या देशात सुरुवात झाली, नेमका हा कार्यक्रम काय होता वगैरे वगैरे, काही उद्दिष्ट ठरवले का त्यांनी, पुढे आपला भारत आहे का त्याच्यात, अशा गोष्टी तिथे पाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर परिसंस्थेची व्याख्या दिलेली आहे, तो व्याख्या आपल्याला पाहायची आहे. व्याख्या कोणती कोणाची आहे याच्यावरती प्रश्न येतात, सो ते पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतर ओझोनवरती प्रश्न आहे, तर ओझोनमध्ये घट झाल्यावर काय काय होते पहा. माणसाचे प्रतिकार क्षमतेमध्ये नुकसान होतेच, वनस्पतीच्या उत्पादकता कमी होते, ऑब्विसली आहे उत्पादकता कमी होते असा पॉईंट आहे पुस्तकात. मग उत्पादकता कमी होते म्हणजे वाढही खुंटतच असेल कुठेतरी, त्याच्यामुळे हेही त्याच्यामध्ये येतच. आणि तापमानात वाढ तर होणारच आहे, आपल्याला माहिती आहे ग्लोबल वॉर्मिंग वाढते, ओझोनचा डिप्लेशन होते आपल्याला माहिती आहे. आणि मोतीबिंदू, डोळ्यात लाल लाल होतात डोळे आणि मोतीबिंदू होण्याची शक्यता असते आणि असे त्याच्यामध्ये कारणं दिलेली आहेत. अजूनही दोन तीन कारणं आहेत. सो ओझोन हा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे. पहा एकवीसपर्यंत ओझोन त्यांनी ओढत आणला आहे आणि तेवीसमध्येही तुम्हाला दिसतील प्रश्न चोवीसमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला ओझोन घटवरती इथे प्रश्न येत आहे. सो ओझोन हा टॉपिक करायचा आहे. आता आपल्याला राहि आपले राहिलेले आहेत दोन हजार बावीसचा आणि दोन हजार तेवीसचा पेपर. आता हे मी घेतले असते या व्हिडिओमध्ये, पण मी तुम्हाला थोडक्यात काही एक्झाम्पल वाईज सांगेल. या भूगोलाच्या बाबतीत थोड्याशा टिप्ससुद्धा आपण पाहूया. सो पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्त मोठा होतो म्हणून आपण ते दोन नंतरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सो चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हो, आपण व्हॉट्सॲप पेड ग्रुप चालेल केलेला आहे Combineसाठी. तर ज्यांना Combineसाठी डेली टार्गेट्स ठरवण्यामध्ये प्रॉब्लेम येतो किंवा आपला काहीतरी कोणीतरी असावं असं वाटतं आपल्यावर लक्ष देणारं, तर ते ग्रुपला जॉईन होऊ शकतात. तीस रुपये आपली पर मंथ अशी फी आहे. ग्रुपला जॉईन होण्यासाठीचे डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.